श्री भगवान जिव्हेश्वर विजय अध्याय 12वा. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वत्याय नमः. श्री गुरुभ्यो नमः. जय जय जगद्गुरु उदारा, त्रिभुवन पालक दिगंबरा, जडमूड हे उदरा, कृपा समुद्र दयाळा, या संसार बंधनापासून सोडविता नाही कोण, तुम्ही ओढताल कृपाघन तरीच सुटेल क्षणात. दिनाचा तू बाप, चुकविसी 84 खेप, निष्कलंक दीप आम्हा एक सापडला. संसार एक समुद्र जाण, आपोआप सरला नाटोपे पूर्ण, तया भवसागर तारुण हे आहे तुझे हाती. ज्ञानाचे भोपळे तू होसी, लावून आमचे कंबरेसी, पैल पार उतरसी तारू होसी निर्धारे. आता कृपा करुण पारण्यावे दिना कारण, नाहीतरी व्यर्थ जाण बुडेल असे वाटते. वारंवार तुजसी शरण आलो चरणासी, मज न्यावे पैल तिरासी दयावंत जगद्गुरु. एकादश अध्यायी निरूपण अंकिनी सांगे सप्रमाण, आपुले पुत्रा कारणे गुरु कैसा करावा ते, आणि शिष्याचे लक्षण कैसे असती जाण, हे तुझ सांगते निरूपण ऐक पुत्रा सुजान. ज्या गुरु करिता प्राण गेला तरी जाओ आता, तरी वचन न मोडी तत्वता, हेची लक्षण सत शिष्याचे. गुरुचे मुखातून जो निघेल शकून, त्यास कोणी मान्य देऊन हेची लक्षण. गुरुचे उणे उत्तर न काढी चतुर, मान्य ठेवी चरणावर हेची लक्षण. गुरु असे देशांतरा, तिकडून आला जरी वारा, तयास क्षेम पुसावे बरा हेची लक्षण. ऐसे लोमहर्ष ऐकून अंकिनीचे चरणावरी जाण, मस्तक ठेविले प्रेमे करुण हर्षयुक्त होऊन या. लोमहर्ष विचारी ऐसा गुरु कोण पृथ्वीवरी, माते सांग झडकरी तयाचे चरणवंदिन. अंतरी झाला उतावीळ, केव्हा सापडतील चरणकमल, हे माझे शिरवर्तुळ ठेवीन तयाचे चरणावरी. नेत्री चालल्या अश्रुधारा, रोमांच उठले शरीरा, अंग कापे थरथरा, शब्द न उमटे बोलता. मातेस विचारी वारंवार, मज सांग लवकर, काळ बैसला निरंतर गणित करीत आयुष्याचे. माते त्वा सांगितल्यापासून माझे अंतरी ठसले पूर्ण, एक पळ जाती युगा समान आता जल्दी करी की. तव बोले अंकिनी, ऐक बाळा माझे वचनी, बग दालभ्य बहुज्ञानी, तया शरण जाई आता. तया शरण गेल्या वाचून भ्रांती नाही फिटणार, देवत्याचे आज्ञेवरून चालता ते निर्धारे. तैसा सद्गुरु तुजसी जेव्हा भेटेल गुणराशी, तेव्हाच मोक्ष पावसी क्षण न लागता जाणीजे. शेषाद्री पर्वती भगदालभ्य ऋषी बोलती, तयास शरण त्वरितगती होय नित्य आताची. ऐसे ऐकता उत्तर साष्टांग केला नमस्कार, पित्यास वंदोणी साचार निघाला तेथून वेगेसी. आला शेषाद्री पर्वतासी बगदालभ्य महामुनी ऋषी, स्मरण करोणी पूजेसी बैसत होते ते वेळी. तया संधीत जाऊन केले साष्टांग नमन, दृढ धरिले तयाचे चरण न सोडीच सर्वथा. ऋषी म्हणे तयासी, का धरिले चरणासी, सांगावे गुह्य मजपाशी जलदी करुणा आताची. मज देव पूजेस जाण उशीर झाला म्हणून, बाळा सोडी माझे चरण मुख्य करुणी सांगाता. उठोन उभा राहिला निवेदन करिता झाला, उपदेश दावा बालकाला कृपा करुणी आताजी. बग दालभ्य ऋषीश्वर महाज्ञानी चतुर, मस्तकी ठेवून कर दिधला वर ज्ञानाचा. सदा सर्वदा चरण सेवा होसी आयुष्यमान भव, पृथ्वी सर्व आयुर्भव होईल पुष्कळ वेळाकी. सदा करावे राम भजन, कोणीकडे जाऊ न द्यावे मन, सदा सर्वदा चिंतन असो द्यावे अहोरात्री. परपीडा कोणासी न करावी गुणराशी, सर्वाभूती जाण विशेषी पंचभूते आहेत. ऐसे जाण अंतरी कोणाची हिंसा न करावी, दया ठेव परोपरी हेची निरंतर सांगतो. ऐसे ऐकून उत्तर तेथीची राहिला निरंतर, कोणाचे घर कोणाचे दार म्हणे अवघे चोर मिळाले. घालोनी मायेचा गोवा फसविती सकल जीवा, दाऊन लग्नाचे हावभावा पाडीती गोवनी मायेत. धन्य माझा सद्गुरु उदार, काढीला अज्ञान अंधार, मज नेले पैल तिरास भवसागरावरुणी. इकडे अंकिनीसी वर्तमान लागले तियेसी, लोमहर्ष झाला ऋषी आपले स्व इच्छे करुण. अंकिनी हर्षली चित्ती म्हणे माझ्या भाग्यास नाही गती, कुळ उद्धारवया पुत्र जे जाती निघाला जान माझा की. धन्य माझे पूर्वपुण्य मोक्षाचा मंडप भुवन, फळासी आले जान सीड लाविले ज्ञानाचे. इकडे शंकर आणि पार्वती जिव्हेश्वरा सकळवनी वृत्तांतासी, हर्ष न माय चित्ती तया आनंदाचा. असो अंकिनी एका दुःखावरुण संकोचली जाण, म्हणे मज पुत्र झाला सगुण जवळी नाही माझे की. ऐसे अंतरी करी विचार, तव अंतरी साक्षात शंकर मुखाकडे पाहुणी सत्वर बोलता झाला सुनेसी. आणखी चार पुत्र होतील तुझसी, तेजस पुंज तेजोरासी गुणसंपन्न चांगले. ऐसे ऐकून उत्तर शंकराचे चरणावर ठेविले शिर, आनंद न माय अंतरी ऐसा आल्हाद वाटला. तव विष्णू क्षीरसागराहून आला कैलासा कारण, येताच शंकरास नमन केले जान स्वभाव. तव शंकराचे वाहन होते दरवाजात राखण, त्याचे जवळी विष्णू वाहन उगेच बैसले निवांत. वाहनाजवळी वाहन बैसले असे आनंदाने, तव गरुड आपले मनी जान विचार करी उगाच.
म्हणे हा नंदिकेश्वर पशुत जमा साचार, यासी कैसे ज्ञान थोर मज एवढे जाणीजे. तृणाचा खाणार यासी कैसे ज्ञान सुमार, भलते ठिकाणी हागणार यासी उत्तम कायसे. आम्ही विष्णूचे वाहन ज्ञान सर्व आमच्यापासून, आपण एकटेच बसून काय करमणूक करावी. आपले विष्णू नारायण ते शंकरासी बोलती जाण, आपण काही बसून करावे मनन स्व इच्छे. ऐसा विचार मनासी केला गरुडाने निश्चयसी. चंचू नेऊन मुखापाशी काय करिता जाहला. नंदी होता ध्यानस्थ अंतरी कळली मात, या गरुडाचे मनात गर्व आला जाणीजे. आम्हास पशु ठरविले आणि काय झाले, यासी काही चमत्कार वहिले दाखविले पाहिजे. यासी दाखविला विन अक्कल येत नाही जाण, म्हणून काय केले नंदीने ते ऐका भाविक हो. चंचू नेता नाकाकडे तितक्या विकराळ रूप रोकडे, धरिले तेव्हा वाडे कोडे, श्वास ओढिला मध्ये की. श्वास ओढिताच जाण गरुड गेला मस्तकात पूर्ण, सर्व अंग शेमडाने भरले तेव्हा गरुडाचे. मध्ये झाला कासावीस प्राण रिघोपा हे निशेष. देवा धाव या वेळेस नाहीतरी प्राण जाती की. आता नको लावू वेळ मी तुझे असोनी बाळ, का लाविला वेळ भक्तवत्सला दीनबंधू. कृपासागर भक्तपाळा का मज सोडिले दयाळा, धाव लवकरी ब्रीद सांभाळा न येता मरेन मी. इकडे शंकरापासी भक्तवत्सला ऋषिकेशी, समजला मानसी धाव ऐकून गरुडाचा. शंकर म्हणे विष्णूशी चंचल का झाले मानसी, शेषशाही ऋषिकेशी काय कारण सांगाते. विष्णू बोलती वचन गरुड संकटी पडला जाण, मी नंदिके जवळी बैसवून आलो होतो तुम्हापाशी. असे शंकरासी झाले बोलणे, फारच धावा मांडिला गरुडाने. शंकर विष्णू दोघे जण आले नंदीपाशी की. पुसते झाले नंदीला, हा येथे गरुड होता बैसला, तो कोणीकडे गेला सांगा आम्हा नंदी वाहना. आमचा गरुडाती दीन धावा करीतो दीन वदन, तव ध्वनी नाकातून अकस्मात निघाला. धाव धाव दातारा मज सोडवी दिन करा, प्राण माझा जातो खरा शेवटची भेट देई की. असे शंकर विष्णूंनी धावा ऐकला दोघांनी, म्हणती आश्चर्य देखुनी आज कळू आले की. विष्णूने प्रार्थिले नंदिकेश्वर शरण आल्या पुरुषावर, हत्यार न धरावे साचार काढा बाहेर आताची. ऐसे ऐकता उत्तर श्वास सोडिला बाहेर, तेव्हा चार योजने दूर गरुड पडला जाऊन. भोवताली पाहे गरुड जान, येथे नाही जवळी कोण, आता जलदी उठून स्नान करावे समुद्री. शंकर आणि विष्णुमूर्ती जवळ पातले त्वरित गती, म्हणती गरुडा का केली सस्तुती, संकट कोणाचे होते पै. अंतरी झाला सद्गतीत उठोनी केला प्रणिपात, चूक माझेपासून निश्चित घडली असे शंकरा. मी तुमचे नंदीस जाण पशु म्हटले या मुखाने, त्याचे फळ पावले पूर्ण सांगता नये तुम्हापाशी. तव म्हणती शेषशायी तुझ्या एवढा प्रतापी नाही, तुवाच दशा नंदीची पाही केली असे वाटते.
तुझे बळे करुण आम्ही क्षीरसागरी राहतो जाण. तू हे कायसे कोण बोलतोसी आम्हा पुढे? तू बलाढ्य वीर थोर, या पृथ्वीत दुजा वीर शोध करिता निरंतर निघणार नाही जाणीजे. गरुड बोले वचन शब्द मारू नका जाण, हे तुमचे वचन बाणच लागती अंतरी. गरुडाने स्नान करून चरणी ठेविली भाळ जाण, आजच्यापासून नंदीस नाही छळणार. पुन्हा आले कैलासी, विष्णू बोले शिवासी, माझी विनंती पर्यसी कर्पूरगौरा पशुपती. इंद्रास देऊन कैलास भुवन, त्याचे संतोष केले मन, तैसे मागतो उचित दान सनातन मज द्यावे. शंकर म्हणे विष्णूशी, आपण पुसावे पार्वतीशी, मग तुमचा संशय मानसी फिटोने जाईल. ऐसे बोलता उत्तर पार्वतीस बोलवी विष्णू साचार, म्हणे काही बोलता उत्तर अपराध क्षमा करावा. पार्वती म्हणे ऐकापासून सहस्त्र अपराध क्षमा जाण, निसंशय वचन बोलावे आम्हा जवळीकी. विष्णू बोलता झाला, तुमचा सनातन आम्हाला वस्त्र करण्याविषयी चांगला एवढा द्यावा आम्हासी. फार चांगले म्हणून विष्णूचे केला स्वाधीन, आला क्षीरसागरा घेऊन राहिला तेथे आनंदाने. विष्णू आनंदले फार, तात्काळ लग्न केले साचार, उत्सव केला थोर आनंद न माये अंबरी. लक्ष्मी फार आनंद भरित, आता वस्त्रास नाही गणित, जे लागेल मनात तेच तयार करीन. तया सनतनावरी लक्ष्मीची प्रीती भारी, अहो दिवस रात्री विसर नाही तयाचा. तिसरे मूल भक्तिमान यमाने प्रार्थना करुण नेले आपले घरे जाण, लग्न केले तयाचे. चौथे मूल पर्व काळ ब्रह्मदेव झाले उतावेळ, एक एक घेऊन जाती बाळ म्हणून आला जलदिने. पर्व काळ मूल सुंदर आपले घरी घेऊन गेला तत्काळ. तव सावित्री सुंदर बहु संतोषली अंतरी, माझे कन्येचा पुत्र आता काढील उत्तम वस्त्र, सर्व जनासी आनंद थोर झाला असे ते धवा. ब्रह्मदेवे सुमुहूर्त पाहून पर्वकाळाचे केले लग्न, आपले जवळी ठेवून माग करून दिधला. आता दोन मुले राहिली, ते पार्वती म्हणे बहिली, आता कोणी मागणार आले तया नाही देणार. दयाजी आचरण हे दश अंकिनी जवळ जाण, दोन मुले ठेवून कैलासी राहती आनंदाने. तव अंकिनीशी आणखी तीन मुले झाली तिसी, पहिले मूल तेजोरासी लोमहर्ष होता की. त्यावर हे तिघे जण पुत्र झाले गुण निधान, चंद्र उदयी पूर्ण मूल झाले दुसरे. चंद्र उदयी झाला म्हणून चंद्रकांत नाव पूर्ण ठेविले निधान सर्वजनी ऐकावे. दुसऱ्याचे ऐका नाव मन एकाग्र करुण. कोणे एके दिवशी महादेव लढाईस जात होते. त्रिपुरा सुंदरी थोर मस्त झाला घोरांधुर, त्याचा करावया संहार जात होते ते दिवशी. त्यावेळी अंकिनी प्रसूत झाली ते क्षणी, तव शंकराणी नाव ठेविले जाणीजे. क्षेत्री धर्म करावया जात होतो म्हणून या, क्षेत्रपाळ नावतया ठेविले जाण संतोषे. आता तिसऱ्याचे नाव जाण, पार्वती शौचाशी गेली पूर्ण, इकडे आली अंकिनी प्रसून होऊन, दासी गेल्या सांगावया. पारुषात सांगितले पार्वतीशी, तैसीच आली अंकिनी पाशी, पुत्र पाहुणी मानसी संतोषली आनंदे. पारुषात आईने ऐकिले तेची नाव ठेविले, पारशनाथ वहिले नाव चालिले त्यापासूनी. दिवसोदिवशी सत्वर मुले झाली थोर मातेस, पुसती विचार काही उद्योग सांगावा. तव अंकिनी बोले पुत्राशी, जो स्वकर्मधंदा निश्चयसी करीत जावा अहर्निसी, हेची सांगणे असे पै. परिभगवंताचे नाम न सोडावे उत्तम, अहोरात्री सुगम चरित्र वर्णन करावे. तुमचा वडील बंधू जाण, लोमहर्ष म्हणती तया लागून, तेथे भक्तीचा मार्ग धरून गुरुचे चरणापाशी राहिला. ऐसे ऐकता तिघे जण तत्काळ उठले तेथून, लोमहर्ष जवळ येऊनी करीती नमस्कार आनंदे. लोमहर्ष पुसते झाले तयासी, आपण राहता कोण देशी, कोण नाम कोण वंशी, जन्म तुमचे सांगावे. तव बोलती बाळ, वंश सांगतो निर्मळ, सूर्यवंशी जाण केवळ, जन्म घेतला अंकिनी उदरी. कुळी ऐकावी आमुची वंशावळी साळी याची, तीर्थ स्वरूपाचे नावसाची जिव्हेश्वर ऐसे बोलती. ऐसे ऐकता जाण लोमहर्ष उठला झडकरून, म्हणे अंकिनी माता पूर्ण सुखी आहे की माऊली. त्या मातेचे कृपे करुण ब्रह्मपद पावलो जाण, तिचे किती आठवू गुण वारंवार ते धवा. दुसरी माता दश अंकिनी, पिता माझा चुडामणी, स्वकुळसाळी रत्नखाणी सुखी आहे जाणीजे. तुम्ही कोणत्या कारणाशी येथवर आलात मजपाशी, तेच सांगावे मजसी सगुण रूप बाळा हो. तव ते देती उत्तर, आम्हासी दाखवा परोपकार, जेणे करुण शरीर उद्धरुणी जातील. परोपकारासारखे पुण्य दुसरे नाही जाण, परपीडा पाप तेथून होता ती सर्वांसी. सर्वाभूती असावी दया, हेची मागणे बंधुराया, आम्हासी अनुग्रह देऊन या आपले पदी मिळवावे. आता तुम्हीच आमचे गुरु, नगा माझी जैसे मेरू, भवनदीचे पैलपारू करुणी द्यावे आम्हासिया. हे उत्तर ऐकून अंतरी संतोषला जाण, हे तिघे जण कुळी दीप जन्मले. तात्काळ तिघासी उपदेश दिदला तयासी, ब्रह्म सनातन तिघासी एका एकी पै केले.
पुढे तिघासी बसवून सांगता झाला ज्ञान, तुम्ही ऐका चित्त देऊन माझे या वचनासी. पृथ्वी आप तेज आणि वायू सहज, हे सर्वाघटी तेजपुंज रीता ठाव नाही की. एका एकापासून झाले तर पाच पाच गुण, ऐसे मिळून 30 जण तव उभे केले की. पाच पाच घालून पंगतीस प्रेमे तत्व 36, तेच रूप सावकाश ओळखून घ्यावे आधी. श्री गुरु समर्थ करीती त्यासीच हे समजती, इतर दंभात फिरती त्यासी प्राप्ती नसे की. म्हणून श्री गुरु जाण समर्थ करावा पाहून, तयाचे कृपेचे दान प्राप्त होय आपणाशी. समर्थ गुरु म्हणाला दैवे पाहुणी केला, तरी तो जाण फसला बुडोनी गेला भवसागरी. जो भवसागरातून काढी ज्ञानदृष्टी देऊन, त्याचे सदोदित चरण वंदन करावे मस्तकी. भक्तिमार्ग दावून शिष्याशी काढी रोगातून, आरोग्य काय जाण ऐसा गुरु असावा. नरदेहात येऊन नाही केला गुरु पूर्ण, त्याचे व्यर्थ गेले ज्ञान पशु समान तो नर. दया क्षमा शांती ही ठेवावी सर्वाभूती, कोणासी दुःख न द्यावे निश्चयसी भगवंत साह्य तया असे. किडे मुंगीचे ठाई पंचभूते वसती तया ठाई, तया मारिता लवलाही दोषी खरा तो एक. सर्वाभूती पंचप्राण असी ती किरे समान, हिंसा करीती जाण तया पाप चुकेना. अपराध नसता गांजिता पाप बैसता त्याचे माथा, प्राणच घेतला असता दोष कैसा चुकेल. कोणाचे न बोलावे वर्मगुण, त्या प्राण्याशी चांगले म्हणून भक्ती मार्ग दावून सिद्धांतासी पै न्यावे. तुम्ही सांगितले मजप्रती हे ऐकिले जे स्थिती, याप्रमाणे जे चालती तया न्यून पडेना. धनसंपत्ती सहित भगवान नांदत असे तेथ, कमी कोणाचा पदार्थ पडणार नाही सर्वथा. श्रावण मास एकादशी अनुग्रह झाला तिघांसी, म्हणून श्रावक म्हणती त्यासी धर्म चालविला तिघांनी. हे अंकिनीचे मुलापासून श्रावक धर्म तेथून, धर्मा स्वार्थ म्हणती कोण त्यासी नरकवास सुटेना. ज्या श्रावक धर्मासी देवही सत्यमानी तयासी, ते केवळ तपाचारासी ऐसा धर्म चालिला. परपिडेसारखे पाप जाण दुसरे नाही शोधता त्रिभुवन, प्राणीमात्रास सुख देता पूर्ण दुसरे पुण्य नसे की. ऐसे ज्ञान सांगितले तिघाशी, बाळा हो तुम्ही जा घराशी, माता अंकिणीशी सांभाळीत जावे. तीर्थरूपास कळवून त्यांचे वंदित जावे चरण, शंकराचे घेत जावे दर्शन नित्य नियम जाणीजे. तव तिघेही देती उत्तर, आम्हास नको संसार सदा सर्व काळ निरंतर, असावे तुमचे जवळीकी. ऐसे स्थळ टाकून घरी जाण्या काय कारण, भक्ती मार्ग जाण कधी नाही विसरणार.
तेथे घालून आसन तिघेही बैसले आनंद घन. गिरिकंदरी स्थान मुळचेच होते पाहिले. आता श्रावकी वर्तन करिता ग्रंथ वाढेल जाण, म्हणून थोडक्यात आटपून सार तितकेच सांगितले. पुढे कथा सुरस अमृताहून विशेष, श्रवण करा सावकाश अति आदरे करुणिया. इति श्री जिव्हेश्वर साळी महात्म्य पुराण श्रवण करिता दोष जाण जळती मुळापासून द्वादशोऽध्याय गोडः. श्री शंकरार्पणमस्तु. इति श्री भगवान जिव्हेश्वर विजय ग्रंथस्य द्वादशोऽध्यायः समाप्त.